नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण रानभाजी जी कर्टुळेची भाजी असते ती बनवणार आहोत, कारण पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये हे kartule येतात. त्यासाठी मी ते kartule घेतले, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेले आहेत, बारीक कट करून घ्यायचे. जर त्याच्यामध्ये आतमध्ये जाड बी असेल तर ती काढून घ्यायची. मसाला बनवण्यासाठी मी इथे हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण मिक्सरला पाणी न टाकता क्रश करून घ्यायचं. फोडणीला तेलामध्ये जिरं, हिंग, उडदाची डाळ, कढीपत्ता, सुकी मिरची. छान अशी फोडणी झाली की त्याच्यामध्ये आपण जे kartule चिरलेले आहेत ते टाकायचे. 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. परतल्यानंतर जो मसाला मिक्सरमध्ये बनवलेला आहे तो क्रश केलेला तो टाकायचा. त्याच्यामध्येच बारीक चिरलेला कांदा, अर्धा तास भिजत ठेवली होती चणा डाळ ती टाकायची, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद, सर्व एकत्र मिक्स करायचं. 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आणि भाजी शिजायला ठेवायची. नक्कीच अशी ही रानभाजी करून बघा, कारण सर्वात ताकदवान भाजी अशी ही भाजी आहे, आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे. तर नक्कीच ही अशी भाजी करून बघा. वरून शिजल्यानंतर ओलं खोबरं टाकायचं. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा.